श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा प्रचंड मोठा ताफा काय घेतलं? श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचा आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्याच्या नंतर मराठा समाजाच्या वतीनं प्रचंड मोठ्या ताफ्याने, हजारो वाहनांच्या ताफ्यासह मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटीकडे निघालेले आहेत. आपण बघू शकता, एक मराठा कोटी मराठा. तुमच्या माझ्या सगळ्यांचं दैवत, मराठा समाजाचं आधारस्थान श्री मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत. एक प्रामाणिक आणि इमानदार नेते त्या ठिकाणी काय असते ते एक ज्वलंत चित्र त्या ठिकाणी आपण पाहतोय. थोड्याच वेळात मध्ये संपूर्ण गाड्या या ठिकाणी या लाईव्हमध्ये घेण्यात येणार आहेत. हे प्रेम श्री मनोजदादा जरांगे पाटलांना सर्व जाती धर्मातून मिळतं, याचं निश्चितच तुम्हाला आम्हा सगळ्यांनाच अभिमान आहे. एक इमानदार व्यक्ती, एक प्रामाणिक व्यक्ती, समाजाप्रती एकनिष्ठ व्यक्ती, या जगामध्ये काय बदल घडू शकतो याचं उत्तम उदाहरण श्री मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आपण पाहू शकता की प्रचंड मोठ्या गाड्याच्या ताफ्यासह या ठिकाणी दादा आंतरवालीकडे प्रस्थान करतायत.
अंतरवालीमध्ये
सर्वांना नम्र सूचना आहे.
पोहोचलेले आहेत.
सर्वांनी कृपया समोरच्या या मंडपमध्ये बसून घ्यायचे. बसण्याची व कूलरची या ठिकाणी आपल्यासाठी व्यवस्था या ठिकाणी सर्वांनी केलेली आहे.
या गावातील महिला भगिनी औक्षण करून आदरणीय दादांचं स्वागत करत आहेत. मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना सर्वांनी सहकार्य करायचं आहे. त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची. मीडिया प्रतिनिधीची जी जागा आहे त्यांना ती जागा सर्वांनी उपलब्ध करून द्यायची. अगदी काही क्षणातच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी येऊन छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करतील.
विनोद आलेला आहे का उभा आहे?
अंतरवाली सराटीमध्ये सभा मंडपात पोहोचलेले आहे.
बोलायचं का बॅग? बोलायचं बॅग?
पॉवर बँक लागेल.
पॉवर बँक नाही, कोणाकडेच नाही.
काहीच लोकांना माग
10 लोक 3 मिनिटं.
काहीच
नाही.